पंचायत कुस्तीसाठी कुस्तीला सुरुवात झालेली. प्रकाश बनकर माळशिरस तालुक्यातला सदाशिवनगर जवळचा मांडव्याचा पैलवान, एकोणीसशे सत्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर यांचा पुतण्या आणि सलामीला एकेरी पटाला लागला होता पृथ्वीराज. पृथ्वीराज पाटील कोल्हापूर जिल्ह्याचा पैलवान आहे. बावीस वर्षानंतर कोल्हापूर जिल्ह्याला या पृथ्वीराज पाटीलने महाराष्ट्र केसरी गदा मिळवून दिली. बावीस वर्ष गदा नव्हती कोल्हापूर जिल्ह्याला, अशी कुस्ती लागलेली.
असतात मैदान मागील वर्षी एक वर्ष थांबलं होतं मैदान, बरोबर आहे का? आता इथून ए शांततेने सहकार्य करा. गेली चार पाच तास झालं मैदान अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चाललेलं आहे.
आणि उद्याच बडे बाबा मंदिर वर्धापन दिन, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. फार मोठं कुस्ती मैदान आहे, सर्वांनी नोंद घ्या. एक नंबरला महेंद्र गायकवाड पैलवानची कुस्ती आहे त्या मैदानामध्ये, दोन नंबरला प्रकाश बनकर आणि पृथ्वीराज पाटील अशी कुस्ती आहे निमसोडला, खटाव तालुक्यात, सातारा जिल्ह्यात. अशा कुस्त्या
किती डाव आहेत पैलवान, निकाल आहे, धोबे आहे, छडीटांग आहे, मुलतानी आहे. दोघाला एकमेकाचा अंदाज आलेला आहे. अंगभर डोळे आलेले आहेत. तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्वोत्कृष्ट पदकापर्यंत पोहोचलेले पैलवान आहात. आता जीवनात काय मिळवायचं असेल तर हिंद केसरी, राष्ट्रकुल, ऑलिम्पिक हे पदक आपली वाट पाहतात.
आणि पुन्हा
गाजवलंय पैलवान प्रकाश.
विजयश्री कोणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार हे ठरणार आहे.
जामखेड गाजवलंय परवा एकोणीस तारखेला पृथ्वीराज.
जामनेर गाजवलंय प्रकाश बनकरने अकरा तारखे.
पट पटावर पट ओ वाहिनी! आणि गोल वसूल केलेला आहे.